बंधूंनो नमस्कार. आता मी एका खोडव्याच्या प्लॉटमध्ये इथं आलो आहे. या शेतकऱ्यांनी एकदम चांगल्या पद्धतीने की खोडव्याचं नियोजन केलेलं आहे. प्लॉटमध्ये एकच जो दोष दिसतो आहे तर हा ह्याला चाबूक काणी म्हणतात. जर नीट बघितलं तर ह्याचा जो शेंडा आहे तर हा चाबकासारखा एक नाही असा दिसतो तुम्हाला आणि काळपट छटा त्याच्यावर असतं. तर हा रोग का येतोय? हा एक बुरशीजन्य रोग आहे आणि ह्या रोगावर कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक तुम्ही जर वापरला तर हा रोग एक नियंत्रित करता येत नाही. तर ह्या रोगावर मात करायचं असेल तर एकच उपाय काय आहे की संपूर्ण प्लॉट जो आहे तो पुढच्या वर्षी की नाही त्याचं बियाणं बदलायचं. म्हणजे ह्याचा जर समजा त्यांनी आणि आणखीन एकदा खोडवा म्हणजे निडवा वगैरे त्यांना असं ठेवले तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आणि हे सर्रास आहे की नाही ह्या अशा टाईपचे फुटवे आपल्याला की नाही दिसणार. त्यामुळं ह्या रोगाचं जर अटकाव करायचा असेल तर नवीन बियाणं वापरायचं, फाउंडेशनचं बियाणं वापरायचं, हा एकच उपाय आहे. धन्यवाद.